हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. मराठीतून भगवद्गीता. हरे राम का म्हटलं? हरे राम हरे कृष्ण, कारण श्रीरामाचा पुढचा जन्म जो आहे तो श्रीकृष्ण आहे आणि श्रीकृष्णाचा जो अगोदरचा जन्म झाला तो श्रीराम आहे. म्हणजे एकच आहे भगवंत. आता ओवी आणि मराठीतून भगवद्गीता आहे आपल्याला, कारण का संस्कृतमध्ये दिलेलं आहे ते एक म्हणजे आपल्यासमोर मराठीतून भगवद्गीता आलेली आहे. कोणाला संस्कृत पण म्हणजे कळत नाही, मलाच नाही कळत संस्कृत. मराठीतून आली म्हणजे आपल्याला त्याचं सगळं समजतं, त्याच्यातला बोध समजते. बोध कसं घ्यावं? कोणी म्हणते की महाभारत म्हणजे भगवद्गीता ही महाभारतामध्येच आली ना, युद्धामध्येच आली ना ती भगवद्गीता, तिथेच भगवद्गीता निर्माण केली. आणि भगवद्गीता ही का निर्माण केली? कारण कोणाला महाभारत आवडत नाही. महाभारत म्हणजे घरात ठेवला, महाभारत जो ग्रंथ आहे तो घरात ठेवला तर म्हणते महाभारत होतो नाही. त्याच्यातून काही घेण्यासारख्या ज्या गोष्टी आहेत त्या खूपच चांगल्या आहेत. म्हणजे जिथपर्यंत आपण घेत नाही बोध तिथपर्यंत आपल्याला कुठलाही ग्रंथ, त्या ग्रंथाचं काही कळत नसतं. जेव्हा आपण बोध घेतो तेव्हा तो आपल्याला ग्रंथ प्राणप्रिय असते. बघूया आपण, ओवी नंबर आहे 21 आणि 22 असे दोन ओवी आहेत. काय म्हणतात श्रीकृष्ण? सेनयोरु भयोर्मध्ये रथं स्थापय मे च्युत यावदेवतान्निरीक्षेऽहं योद्धुकामानवस्थितान् कैर्मया सह योद्धव्यामि स्मरन् रणसमुद्यमे, योद्धव्यामि स्मरन् रणसमुद्यमे. अर्जुन काय म्हणाला? सैन्यांच्या म्हणजे उभय, उभय म्हणजे दोन्ही, दोन्ही पक्षातले, पांडव पण आणि कौरव पण. मध्यभागी कोण होता? तर रथ होता. कोणाचा होता? श्रीकृष्णाचा होता. आणि तिथे अर्जुन होता आणि श्रीकृष्ण अर्जुनाला भगवद्गीता सांगतो. हे सगळं म्हणजे हे कोणाला दिसत नाही. ॲक्च्युली दिव्यदृष्टी कोणाला तिथे दिलेली असतं? फक्त कोणाला दिलेलं असतो? तर पितामह. पितामहाला दिसतो, द्रोणाचार्याला दिसतो, ह्यांना दिसतो फक्त. आता पुढे काय म्हणतात बघा. अर्जुन म्हणाला, हे अच्युत, अच्युत, अच्युत हा नाव कोणाला आहे? श्रीकृष्णाला आहे. कृपया माझा रथ दोन्ही सैन्यांच्या मध्ये घेऊन चल. म्हणजे येथे युद्ध करण्याच्या इच्छेने प्रेरित झालेल्या आणि ज्यांच्याबरोबर मला हा भयंकर शस्त्रास्त्र स्पर्धेमध्ये संघर्ष करावायचा आहे.
त्या सर्व उपस्थितींना मी पाहू शकेल. म्हणजे कोण युद्ध करायला प्रेरित होतो, कोण कसा भयंकर असतो, कोणाची शस्त्र कोणा कशी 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 आहेत, त्याच्यापेक्षा माझं शस्त्र मोठं आहे का, म्हणजे माझ्याकडे तेवढी शस्त्र आहेत का, तशी ती स्पर्धा मी त्याचा संघर्ष करण्यासाठी आहे का हे मी पाहू शकेल, चारी बाजूने मी बघेल. असं कोण म्हणतो? अर्जुन म्हणतो श्रीकृष्णाला. आता ह्याचं तात्पर्य काय बघा, श्रीकृष्ण जरी पुरुषोत्तम श्री भगवान असले तरी त्यांच्या अहेतुक कृपेमुळे, अहेतुकी कृपेमुळे ते आपल्या मित्राची सेवा करीत आहेत. म्हणजे जेवढी हेतू नसेल त्याच्यापेक्षा जास्त पद्धतीने सेवा करतो कोण? श्रीकृष्ण अर्जुनाची सेवा करतो. ते आपल्या भक्तावरील प्रेमात कधीही चुकत नाही. म्हणजे अर्जुनाची का सेवा करतो श्रीकृष्ण? कारण अर्जुन हा श्रीकृष्णाचा भक्त असतो. तुम्ही जर बघितलात महाभारत नीट बघितलात तर जेव्हा अर्जुन झोपलेला असतो तेव्हा त्याच्या रोमारोमातून श्रीकृष्णाचा मंत्र चालू असते, श्रीकृष्णाचा जाप चालू असते, त्याच्या रोमारोमातून ते बाहेर येतं. कारण तो झोपताना सुद्धा श्रीकृष्ण श्रीकृष्ण म्हणत असतो, कारण त्यांनी त्या भगवंताला ओळखलेलं आहे. म्हणून अर्जुन हा त्यांचा खास भक्त आहे. म्हणून ते आपल्या भक्तावरील प्रेमात कधीही चुकत नाही. म्हणून त्यांना या ठिकाणी अच्युत असे संबोधण्यात आले. अच्युत लोकांना काय वाटेल हा अच्युत आहे. आपल्यामध्ये अच्युत म्हणजे काय, ती एक काष्ट असते ना, ती एक म्हणजे काय शिवत नाही, त्याला अच्युत बोलतो. पण नाही, तो तसं नाही. ज्या श्रीकृष्णाला कुठलाही विकार शिवत नाही म्हणून तो अच्युतम आहे. कुठलाही विकार शिवलेला नाही श्रीकृष्णाला. बघा, सारथी या नात्याने त्यांना अर्जुनाच्या आदेशाने पालन करावे लागते. श्रीकृष्ण अर्जुनाचा सारथी होता. सारथी म्हणजे काय, रथ हकलण्याचं काम करायचा, कुठल्या मार्गाला रथ न्यायचं हे त्यांना म्हणजे हे श्रीकृष्णाला माहिती होतं. म्हणून श्रीकृष्णाने फक्त सारथ्य पत्करलं आणि अर्जुनाने त्यांना सारथ्यासाठीच मागणी केली की माझा सारथी म्हणून हो, कारण का तू माझा आहेस, कारण मला मार्गदर्शन करण्यासाठी, असं अर्जुन म्हणाला. प्रत्यक्षात त्याला सेवा करायला म्हणून नाही सांगितलं, कारण मार्गदर्शन करणारा भगवंतच आहे आणि भगवंत हा ओळखले होता अर्जुनाने. श्रीकृष्ण हा भगवंत आहे, ईश्वर आहे, ओळखलं होतं, परब्रह्म आहे, हे ओळख होती.
पण दुसरं गोष्ट म्हणजे काय, श्रीकृष्णाने अर्जुनाचे जे सारथ्य पकडलं त्यांना त्याचा संकोच कधीच केला नाही. यासाठीच त्यांना अच्युत असे म्हणून संबोधण्यात आले. कोणाला वाटलं असतं काय, मी द्वारकेचा राजा आणि याचं सारथ्य पकडू, याचा सारथी हो, असं वाटलं असतं, पण नाही, तो भगवंत होता, त्याला कुठलाही विकार शिवलेला नाही. जरी त्यांनी आपल्या भक्ताचे सारथ्य स्वीकारले होते तरी त्यांच्या परमस्थानाला कोणीच आव्हान देऊ शकत नाही. सर्व परिस्थितीत ते सर्व इंद्रियांचे स्वामी होते. बघा, इंद्रियांचा तो स्वामी असल्याने त्यांना कधी कोण टच पण करू शकत नाही. पुरुषोत्तम श्री भगवान ऋषिकेश आहेत. ऋषिकेश का म्हटलंय तर सगळ्या ऋषींचा ईश्वर आहे. भगवंत आणि त्यांचा सेवक यांच्यामधील संबंध अत्यंत मधुर आणि दिव्य असतो. सेवक हा भगवंताची सेवा करण्यास सदैव तत्पर असतो आणि भगवंतही सतत आपल्या भक्तांची सेवा करण्याची संधीच पाहत असतो. बघा, अत्यंत नामस्मरण केल्यानंतर आपण सुद्धा बघा, जेव्हा अर्जुनाने प्रत्यक्ष श्रीकृष्णाचं अत्यंत नामस्मरण केलेलं आहे, आपण पण एखाद्या जर ईश्वराची पूजा नामस्मरण करत असेल, आपण झोपून पण त्याचं नामस्मरण करत असेल तर तो ईश्वर आपली सेवा करतो. करतो की नाही? बघा कशी करतो. कोण म्हणाला का कुठे करतो आमची ईश्वर सेवा असं म्हणतो, तर चुकीचं आहे. जेव्हा आपल्याला सकाळी उठवतो कोण? ईश्वरच उठवतो. ज्या पण ईश्वराची आपण सेवा करतो, ज्या पण ईश्वराचं आपण नामस्मरण करतो, तो ईश्वर आपल्याला सकाळी सकाळी उठवतो. आपली आंघोळ करून घेतो, आपली काही जी शरीराची सेवा आहे ती सगळी करून घेतो. पूजा अर्चा पण तीच करून घेतो, तोच करून घेतो. बघा, त्याची पूजा तोच करून घेतो, त्या ईश्वराची पूजा तो ईश्वरच करून घेतो. दिवसभराचा दिनचर्या जेवढे काय असेल तेवढं सगळं करून घेतो. नंतर जे आरामाची वेळ असेल तेव्हा तो आराम घेत असतो. मग आपल्या भक्तांची सेवा करण्याची संधीच पाहत असतात कोण? भगवंत. भगवंत स्वतः आदेश देण्यापेक्षा ते त्यांच्या शुद्ध भक्तांना स्वतःपेक्षा ज्येष्ठतेचे स्थान देऊन त्यांचा आदेश स्वीकारण्यात अधिक आनंद मिळवतात. भगवंत हे स्वामी असल्याने प्रत्येकजण त्यांच्या आज्ञेखाली असतो आणि त्यांना आज्ञा देणारा त्यांच्यापेक्षा श्रेष्ठ असा कोणीच नाही.
परंतु जेव्हा ते पाहतात की त्यांचा शुद्ध भक्त त्यांना आज्ञा देत आहे, तेव्हा जरी ते सर्व परिस्थितीत अच्युत असले तरी त्यांना दिव्यानंद प्राप्त होतो. बघा, भक्त अतिप्रेम करतो, जेव्हा ईश्वराची अतिभक्ती करतो, अति अति नामस्मरण करतो, तरी तो भक्त त्याला जेव्हा कधी त्रास होत असतो तेव्हा तो त्या देवाला आज्ञा देत असतो आणि ती आज्ञा पालन करण्यासाठी देव कधीच मागे पुढं बघत नाही आणि तो तेव्हा तो देव भक्ताच्या आज्ञेचं पालन करतो. भगवंताचा शुद्ध भक्त या नात्याने अर्जुनाला आपल्या भावंडांशी व चुलत्याशी युद्ध करण्याची मुळीच इच्छा नव्हती. भावंड कोण होते? हे चुलत भावंडच होते ना. कोण होते चुलत भावंड? कौरव आहे ना अर्जुनाचे. पण दुर्योधन हट्टी असल्यामुळे आणि शांततामय वाटाघाटी करण्यास कधीच तयार नसल्यामुळे अर्जुनाला युद्धभूमीत येणे भाग पडले. कारण युद्ध नको त्याच्यासाठी काय काय प्रयत्न केले पांडवांनी. प्रत्यक्षात शांतिदूत श्रीकृष्णाला पाठवलं तरी पण दुर्योधन तयार झाला नव्हता. तो सरळ म्हणाला की मी पांडवांना सुईच्या टोकावर सुद्धा त्यांना जागा देऊ शकत नाही, त्यांना गाव देऊ शकत नाही. सुईच्या टोकावर जेवढं म्हणजे सुईचा टोक असतो तेवढी पण जमीन त्यांना देऊ शकत नाही. जेव्हा हा शब्दाचं वर्णन केला तेव्हा श्रीकृष्ण मात्र खूप रागावले. कोणावर? दुर्योधनावर. आणि मग सरळ युद्धाला आव्हान केलं. कारण त्यांचं असून पण त्यांना मिळत नाही, युद्ध करून घेण्यात आलं म्हणजे कसं बघा. आता पण तेच आहे, आता पण तसंच आहे. सत्याचं असून पण सत्याला मिळणं किती कठीण जातो, त्यांनासुद्धा काही ना काही कष्ट मेहनत करावी लागते आहे ना. यासाठीच करण्यास कधीच तयार नसल्यामुळे अर्जुनाला युद्धभूमीत येणे भाग पडले. यासाठीच युद्धभूमीवरील उपस्थिती ज्येष्ठ व्यक्तींना पाहण्यास तो उत्सुक होता. म्हणजे उपस्थिती ज्येष्ठ व्यक्ती कोण? तर द्रोणाचार्य, कृपाचार्य, पितामह भीष्म हे ज्येष्ठ व्यक्ती होते. त्यांना पाहण्यासाठी उत्सुकता कोणाकडे होती? तर अर्जुनाकडे होती. रणांगणावर शांततेचा प्रयत्न करण्याचा जरी प्रश्नच नव्हता तरी त्या व्यक्तींना पुन्हा पाहण्याची आणि एका अनावश्यक युद्धाची मागणी करण्यात ते किती कृतनिश्चयी आहेत हेही पाहण्याची त्याची इच्छा होती.
तर याचं तात्पर्य काय, युद्ध का घडलं गेलं? म्हणून कुठेतरी मनुष्याने समजून जायला पाहिजे की चुलत काकांचं म्हणजे एकच होते ना, पहिला जे भावंड होते पांडू, धृतराष्ट्र, विदुर हे एक होते. एक म्हणजे जरी अलग अलग आई असली तरी बाप हा एकच होता त्यांचा, म्हणजे ते सख्खे भाऊच होते. तरी पण त्यांना जेव्हा मुलं झाली तेव्हा त्यांचं जे राज्य होते ते पण हिरसावून त्यांनी घेतलं धृतराष्ट्राने, आणि त्यांना नंतर त्यांची मुलं मोठी झाल्यानंतर देण्यास नकार केला आणि त्यांना कुठे जंगलात दिलं ते पण त्यांनी हिसकावून घेतलं. जंगलात दिलं त्याचं सोनं केलं पांडवांनी. बघा, जंगल दिला त्यांना आणि जंगल देऊन पण तो किती सुंदर बनवला तिथे पांडवांनी मेहनत करून, आणि तो तिथे सुद्धा नजर लागली दुर्योधनाची आणि ते पण त्यांच्याकडून हिसकावून घेतलं. ते एवढे सुंदर होत आहे, त्याच्यासाठी त्यांना काय खेळायला बोलवले, पत्ते खेळायला बोलवले, तिथे बुद्धिबळ काय असेल ते खेळायला बोलवून त्याच्यात त्यांना हरवलं. हरवलं का, तर ते एक गोष्ट अलग आहे. त्यांना मुद्दामून हरवलं तिथे आणि सगळं राज्य त्यांना त्यामध्ये लावावं लागलं ना. म्हणून कधी समर्थ म्हणतात, म्हणजे सॉरी श्रीकृष्ण म्हणतात की कुठेही जा, हे पत्ते जुगार डोका चालवा तिथे, कारण पूर्ण इंद्रियांचा मालक कोण आहे? भगवान, भगवंत आहे. तर तिथे नीट डोका चालवा की इथेही आपण खेळतो पत्ते, पण ह्याच्यात किती हारणार, कोण जिंकणार? त्या आपण जरी जिंकलो तरी त्याची संपत्ती जे आपल्याकडे येतो किंवा त्याचा पैसा आपल्याकडे येतो, त्याला दुःख किती होतो, त्याच्या बदले त्याला दुःख होतं म्हणजे आपल्याकडे कुठे ना कुठेतरी ऱ्हास होणार. मग हे नाहीच खेळलं तर नाही हार नाही जीत आहे ना, नाहीच खेळलं तर हे पत्ते वगैरे नाही हार नाही जीत. आता पण तसंच करतात लोक, म्हणून त्याच्यातूनच बाजूला होण्यासाठी ते नाहीच खेळायचं तसलं. कारण हे हरवणारे कोण असतात, असे चतुर असतात, चाप्टर असतात. ते कोणासारखे असतात, शकुनी मामासारखे असतात, दुर्योधनासारखे असतात, असेच असतात ते त्रास देण्यासाठी. मग त्याच्याबदले त्या लोकांच्यामध्ये कधी जाऊ पण नाही, कधी बसू पण नाही, कधी बोलू पण नाही आणि कधी खेळू पण नाही. एकटं राहिलात तरी चालेल, म्हणजे एकटे राहिलात तरी चालेल. सत्य माणूस नेहमी एकटा राहतो, कारण त्याला खोट्याचं काही आवडत नाही. मग एकटं राहिलं तरी चालेल, पण कसे राहणार, सुखी राहणार. पण असे खोट्यांमध्ये कधी, खोट्या लोकांच्यामध्ये कधी प्रवेश करूच नका. ईश्वर सांगतो, अगोदरच बुद्धी देतो की खोट्या लोकांच्यामध्ये कधीच प्रवेश करू नका. तुम्ही कधी त्यांच्या हाला हा मिळवायचं नाही आणि त्यांच्यामध्ये कधी जायचंच नाही, तर हे आपल्यावर कधी असे संकटे येतच नाही. बरोबर? ईश्वराचं करत राहिला, ईश्वराचं श्रवण करत राहायचं, ईश्वराचंच ऐकायचं, तर कसा असतो संसार, कसा सुखमय असतो. आपल्याला पुढची ओवी बघण्यासाठी पुढचा व्हिडिओ घ्यायला लागेल. तर तिथपर्यंत आपण इथेच होल्ड घेऊया, इथेच ब्लॉग बंद करूया आणि पुढचा व्हिडिओसाठी आपण या व्हिडिओला सबस्क्राईब करू, लाईक करा, बेल आयकन दाबा. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.